भाजप आमदार Suresh Dhas हे Satish Bhosale उर्फ खोक्याच्या घरी दाखल झाले. खोक्या हा Suresh Dhas यांचा कार्यकर्ता आहे. खोक्याच्या घरी Suresh Dhas दाखल झाले. त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. त्या कुटुंबियांची बातचीत देखील Suresh Dhas यांनी केल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पाहतोय. आमदार Suresh Dhas खोक्याच्या घरी दाखल झालेले आहेत. खोक्याच्या कुटुंबियांशीही Suresh Dhas यांनी यावेळी चर्चा केल्याचं पाहायला मिळतंय. खोक्या Suresh Dhas यांचा कार्यकर्ता या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विकास. विकास, काय नेमकी चर्चा झालेली आहे? काय Suresh Dhas यांनी त्यांच्या कुटुंबियांना आश्वासन दिलेलं आहे? नेमकी काय भेट झाली आहे?
आता नक्कीच Suresh Dhas जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि धस यांनी या ठिकाणची जे काही ग्लास हाऊस होतं त्या ठिकाणची पाहणी केलेली आहे. आणि आपण हे दृश्य पाहू शकतो की ज्यावेळेस Suresh Dhas या ठिकाणी दाखल झालेले होते त्याच दरम्यान हे भोसले कुटुंब जे आहे त्यांनी आक्रोश केल्याचं पाहायला मिळते, कारण की या घरातील सगळ्या महिला ज्या आहेत त्या Suresh Dhas यांची वाट पाहत होते, कारण की Suresh Dhas त्यांना आज भेटायला येणार होते आणि याची माहिती जी आहे ती Suresh Dhas यांनी कालच त्यांना दिलेली होती. आतापर्यंत जी काही आपबीती झालेली होती, काही घटना झालेली होती, त्याची संपूर्ण माहिती जी आहे ती सध्या यांच्या माध्यमातून दिली जात आहे. मात्र Suresh Dhas यांना ज्यावेळेस पाहिलं होतं त्याच दरम्यान या कुटुंबाचा आक्रोश जो आहे महिलांचा तो निश्चितच पाहायला मिळाला, कारण की काही लहान मुलं आहेत ते देखील या ठिकाणी उघड्यावरती राहताना पाहायला मिळतात. खरं तर ही कारवाई जी आहे, जी खोक्यावरती कारवाई करण्यात आली ती योग्य असल्याचं देखील या ठिकाणी भोसले कुटुंबाने म्हटलेलं आहे. मात्र आमचं घर का पाडलं असं देखील विचारलं जाते, कारण की हे जे कुटुंब आहे ते आदिवासी पारधी कुटुंब आहे, त्यामुळे त्याचं अनेक वर्षांपासून जे वास्तव्य होतं ते याच ठिकाणी होतं.
हम्म
मात्र या ठिकाणी वन विभागाने जी कारवाई केलेली आहे ती कारवाई केल्याच्या नंतर हे कुटुंब मागील तीन दिवसांपासून उघड्यावरती पडलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता Suresh Dhas ही भेट घेत आहेत. त्यांना आश्वासन जे आहे ते नक्कीच दिलं जाईल, कारण की Suresh Dhas यांनी सांगितलेलं आहे त्या.
अगदी विकास विकास धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आपण ही मोठी बातमी पाहतोय, खोक्याच्या वस्तीत स्वतः Suresh Dhas आता गेलेले आहेत. तर खोक्याच्या बेकायदा घराची Suresh धसांना एवढी काळजी का लागली असा सवाल उपस्थित होतोय. तर गुन्हेगार खोक्याच्या घरी Suresh Dhas कसे पोहोचले हा देखील आता सवाल उपस्थित होतोय. Suresh धसांना खोक्याचा पुळका कशासाठी हा देखील आता सवाल विचारला जातोय, कारण खोक्याच्या वस्तीत स्वतः Suresh Dhas गेलेले, खोक्याचं घर पाडण्यात आलेलं आहे, कारवाई त्याच्या घरावर करण्यात आली, त्यानंतर Suresh Dhas इथं पोहोचलेले आहेत, त्याच्या कुटुंबियांची भेट घेत आहेत. मात्र हे सगळं कशासाठी, गुन्हेगाराच्या घरी Suresh Dhas कसे गेले हा सवाल आता उपस्थित केला जातोय. खोक्याचं घरही बेकायदेशीर होतं आणि ते बेकायदेशीर घर पाडल्यानंतर आज Suresh Dhas यांनी त्याच्या कुटुंबियांची कशी काय भेट घेतली हा देखील सवाल आता उपस्थित होतोय. वन विभागाच्या जमिनीवर खोक्यानं घर बांधलेलं होतं आणि हे घर कारवाई करून पाडण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आज Suresh Dhas त्याच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यानंतर आता अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत की गुन्हेगार खोक्याच्या घरी Suresh Dhas भेटण्यासाठी कसे काय गेले आणि स्वतः Suresh धसांनी सांगितलेलं होतं खोक्या हा त्यांचा कार्यकर्ता आहे, मात्र त्याचा गुन्हा सिद्ध झाला, त्याचं घर पाडण्यात आलं, त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यानंतर Suresh Dhas खोक्याच्या कुटुंबियांना भेटायला गेल्यानंतर अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत.
ते आपलं माईक लावायचा नंतर सगळं झालं.
वन विभागानं बेकायदा घर पाडलं, त्यात नेमकं काय चुकलं हा सवाल आता उपस्थित होतो, कारण एका एक प्रतिनिधी जे ते त्या गुन्हेगाराच्या घरी जाऊन त्या कुटुंबियांची भेट घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खोक्याच्या बेकायदा घराची सुरेश धसांना एवढी का काळजी लागली हा देखील सवाल या निमित्तानं उपस्थित होतो आहे.